मस्त मौसूत मोकळे मोकळे असे कांदे पोहे, एकदम मौसूत असे गरमागरम कांदे पोहे, मस्त त्याच्यावर तळलेले शेंगदाणे, बारीक शेव, कोथिंबीर आणि सोबत लिंबाची फोड. तुम्हालाही असे पोहे आवडत असतील तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कांदे पोहे लगदा होणार नाहीत यासाठी टिप्सही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला साहित्य पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. मी चार लोकांसाठी पोहे घेतलेले आहेत. एवढे मुठीत घ्यायचे, एका मुठीत घ्यायचे म्हणजे एका लोकांना हे पुरतात. हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या चार पाच, दोन बारीक कांदे आणि कढीपत्ता, लिंबाचे फोड घेतलेले आहे सर्व करण्यासाठी आणि बारीक सेव, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, जिरे, थोडीशी जिरे मोहरी आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, छोटीशी अर्धी वाटी आहे, स्वादानुसार नमक आहे. आणि तर चला आता पोहे धुवून घ्यायचे, चाळून चांगले धुवून घ्यायचे, चाळून घ्यायचे. कढई चढवलेली आहे, तेल टाकूया. तेल तापलेलं आहे, आता जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची. जिरे आणि मोहरी सर्वात पहिल्यांदा टाकायचे. तड जिरे आणि मोहरी तडतडले की हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची आधी टाकायची म्हणजे तेलात त्याचा तिखटपणा उतरतो. कांदा टाकायचा नाही, आधी हिरवी मिरची टाकायची आणि हिरवी मिरची चांगली तळली की मगच कांदा टाकायचा त्याच्यात. चांगली परतून घ्या हिरवी मिरची. तर चांगली आता भाजलेली आहे, याच्यात आता आपण कांदा घालून घेऊया. हे पहा चांगली भाजली आहे, कांदा घालून घेऊया. तर कांदा घातलेला आहे, कांदाही चांगला भाजून घ्यायचा आणि लाली होऊन द्यायचा नाही, कारण का तर कांदे पोहेमध्ये कांदा जास्त लाली चांगला लागत नाही. कांदा थोडा ट्रान्सफर झाला की मगच त्यात शेंगदाणे घालायचे आहेत. तर कांदा जास्त लाल होऊन द्यायचा नाही, एकदम जसं आपण सब्जीला करतो तसा नाही करायचा, व्यवस्थितच भाजून घ्यायचा आहे कांदा. तर आता चला कांदा भाजून घेऊया. हे पहा कांदा चांगला भाजलेला आहे. आता याच्यात शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे चांगले भाजले तळले पाहिजेत, कारण का तर शेंगदाणे थोडे कच्चे राहिले तर चांगले लागत नाहीत पोहेत. चांगले तळून घ्यायचे. हे पहा मी शेंगदाणे चांगले तळून घेतलेले आहेत. जसे आपण चिवड्याती घालताना तळतो तसे झाले पाहिजेत, म्हणजे पोहे छान लागतात. हळद विसरलेली मी दाखवायला, हळद टाकूया.
हळद घालून व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता कांदा आणि हळद चांगली भाजलेली आहे, पोहे घालून घेऊया. पोहे जास्त उशीर भिजवून ठेवायचे नाहीत. आणि आता पोह्यात गाठी असल्या तर त्याही फोडून घ्यायच्या व्यवस्थित आणि खालून उलतान घालून मग असं प उलटायचे, नाहीतर मग पुरा लदगा होतो पोह्यांचा. आणि पोहे जास्त उशीर धुवूनही ठेवू नका, नाहीतर पोहे एकदम लगदा होणार, चांगले लागत नाहीत, सुट्टे सुट्टे होणार नाही जास्त भिजले की. चाळणीतच जास्त करून धुवा, म्हणजे मग पाणी नितळले जाईल. आणि आता भाजून घेऊया चांगले. खालून असे उलतान घालून मगच हलवायचे आहे, नाहीतर लगदा होतो. आणि दोन तीन मिनटं भाजून चांगले घ्यायचे आणि याची काळजी घ्या, खालून लागणार नाही असे व्यवस्थितच भाजून घ्यायचे, म्हणजे चांगले होतात. तर चला आता भाजलेलं आहे. आता भाजल्यानंतर मग मीठ टाकायचे. आता मीठ टाकूया, स्वादानुसार नमक टाका तुम्ही, तुम्हाला जेवढे आवडत असेल तेवढे. नमक टाकून आता चांगले हलवून घ्यायचे. बघा हे चांगले मी भाजून घेतलेले आहे. आता कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून मिक्स करूया. आणि घशात कोरडे खाताना कोरडे लागतात किंवा घशात अडकल्यागत होते पोहे खाताना, तर याच्यासाठी मी आता टिप्स सांगणार आहे. आता भाजलेले आहेत, थोडंसं पाणी घ्यायचं आणि याच्यावर शिंपडायचे पाणी. पाणी घेऊन आता शिंपडायचे आणि झाकून ठेवायचे एक मिनिटासाठी, उघडायचे नाही. कमी गॅस ठेवायचा, लक्षात ठेवा, गॅस कमी ठेवा, म्हणजे पोहे चांगले फडफडीत होतात. झाकायचे एक मिनिटासाठी आता आणि गॅस कमी करायचा, छान होतात. एक मिनिट झालेला आहे, चला खोलून पाहूया. हे पहा, खूप छान मोकळे मोकळे चा-, छान होतात आणि घशात बिलकुल अडकत नाहीत. एकदम चांगले मऊसूत मोकळे मोकळे होतात पोहे. तर ही टिप्स नक्की वापरून पहा आणि नक्की असे पोहे करून पहा, खूप छान बनतात. मोकळे मऊसूत एकदम सुट्टे सुट्टे होतात. हे पहा, खूप छान बनतात. हे पहा, मी वाटीत काढत आहे, किती छान बनलेले आहेत. असे एकदा नक्की करून पहा. पाणी शिंपडले आणि झाकून ठेवले ना की एकदम घशात अजिबात लागत नाहीत. आता सर्व करूया. बारीक शेव घालायची आणि तुम्हाला आवडल्यास किसलेलं खोबरे घालू शकता. बारीक शेव घातल्यानंतर कोथिंबीर थोडीशी वरून घालायची.
आणि लिंबाची फोड ठेवायची. झाले आपले पोहे तयार खाण्यासाठी. चहासोबत हे खाऊ शकता. खूप छान बनतात, नक्की एकदा करून पहा. तर व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.